म्हणेन की ढोल पथकं आणि पुणे हे सगळ्यात महत्त्वाचं कॉम्बिनेशन आहे. ड्राईव्ह करता करता अनेक गोष्टी सुचतात, मग मी त्या लिहून ठेवतो, नाहीतर व्हॉइस नोट ठेवून देतो की मला नंतर ते आठवायला लागतात. मिरवणुका संपल्यानंतरही पुढचे छत्तीस तास तुम्ही तेच करत असता, त्याच्या आधीही तुम्ही तेच करत असता. जी लोक सुव्यवस्था राखण्यासाठी पण मदत करतात आणि प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट उत्सवादरम्यान घडणारी ही आप आमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतात, त्याच लोकांना एन्जॉय करता येत नाही, हे किती विचित्र आहे. म्हणजे मिलिटरी बससाठी एक वादन करतो सीएमई मध्ये, कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग मध्ये. प्लस मला वाटतं असं कुठेतरी की गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळेच आम्हाला आमची सगळी कलेशी रिलेटेड प्रोजेक्ट्स पण आम्हाला मिळतात. अर्धांगिनी मुंबईत पावसामुळे अडकल्यात. शेवटच्या दिवशी आम्ही कुठे असणार आहोत ते आम्ही इतक्यात रिव्हील करू शकत नाही.
नमस्कार, मी सोनम, स्वागत आहे तुमचं फिल्मी वुमनियामध्ये. गणपती बाप्पा मोरया म्हणून आपण आपल्या इंटरव्ह्यूची सुरुवात करूया आणि तुम्हाला सौरभ दिसला आहे, अर्थातच तुम्हाला कळलं की मी कलावंतासाठी नुमवीला आली आहे. सौरभ, एकंदरीत दरवर्षी प्रचंड उत्साह असतो आणि कलावंत म्हटलं तर म्हणजे पुणे आणि कलावंत यांना वेगळं नाही करू शकत आम्ही.
हो, येस. <laughs>
तर साधारण यावर्षी कितवं वर्ष आहे आणि काय प्रिपरेशन आहे?
यावर्षी आता हे बारावं वर्ष आहे आणि कलावंत आणि पुणे तसं त्याच्यापेक्षा मी म्हणेन की ढोल पथकं आणि पुणे हे सगळ्यात महत्त्वाचं कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे तेथे एकदा पुण्यात तुम्ही पाऊल ठेवलं गणेशोत्सवादरम्यान की ते कल्चर आणि त्याच्यापासून तुम्ही दूर जाऊ शकत नाही. सो यावर्षी बऱ्याच नवीन गोष्टी आहेत, बरेच नवीन ताल वाजवणार आहोत, काही वेगळ्या गोष्टी ट्रायआउट करणार आहोत, असं बरंच काय काय आहे.
कमाल. एकंदरीत आम्ही बघितलंय की आज आमच्या मीडियासाठी तू खूप छान प्रोग्राम आयोजित केला आहे, त्यात पोलीस पोलिसांसाठी सुद्धा आहे.
येस.
हे कसं सुचतं तुला आणि हे तुलाच का सुचतं?
<laughs> लकीली मला ते ती एक गोष्ट आहे की मला असं ड्राईव्ह करता करता अनेक गोष्टी सुचतात, मग मी त्या लिहून ठेवतो, नाहीतर व्हॉइस नोट ठेवून देतो की मला नंतर ते आठवायला लागतात. पण आम्ही आता बरीच वर्षे मिरवणुका वगैरे करतोय ना, त्याच्या दरम्यान मला जाणवलं की मला दोनच दोनच ह्याच्यातली लोक एन्जॉय करताना कधी दिसली नाहीत. एक म्हणजे पोलीस पोलीस खात्यातली लोक आणि दुसरी म्हणजे पत्रकार मंडळी, तुम्ही सगळेजण ज्यांना सतत रिपोर्टिंग करायला लागतं. मिरवणुका संपल्यानंतरही पुढचे छत्तीस तास तुम्ही तेच करत असता, त्याच्या आधीही तुम्ही तेच करत असता आणि तुम्हाला जरी मनापासून इच्छा असेल एखाद्या परफॉर्मन्स, एखादी गोष्ट वाजवून बघायची तरी तुम्हाला ते करता येत नाही. सो मला कुठेतरी असं वाटलं की यार असं का, म्हणजे जी लोक सुव्यवस्था राखण्यासाठी पण मदत करतात आणि प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट उत्सवादरम्यान घडणारी ही आप आमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतात, त्याच लोकांना एन्जॉय करता येत नाही, हे किती विचित्र आहे. म्हणजे त्यामुळे मग माझ्याही डोक्यात कल्पना आली आणि लास्ट इयर आम्ही सुरुवात केली, पण अनफॉर्च्युनेटली लास्ट इयर आम्हाला ते लोकांपर्यंत एवढं पोहोचवता आलं नव्हतं, पण ते यावर्षी आम्ही पोहोचवू शकलो आणि त्यामुळे आता त्याचा
कमाल. कलावंत म्हटलं की आम्ही पहिल्या दिवशी पण तुमची एक्साइटमेंटनी वाट बघत असतो आणि शेवटच्या दिवशी पण मला वाटतंय जो काही रस्त्यावरती गर्दी असते ती फक्त कलावंत पथकासाठी असते.
येस <laughs> राईट.
तर यावर्षी आम्हाला वादन कुठे कुठे बघायला मिळणार आहे?
आता तरी आम्ही पहिल्या दिवशी भाऊरंगारी, श्रीमंत भाऊरंगारी गणपती बरोबर आहोत. पुढचं पण आमचं शेड्यूल आता बऱ्यापैकी फायनलाइज झालेलं आहे, हळूहळू हळूहळू आम्ही करतोय, पण जास्त मध्ये स्थिर वादनं अनेक आहेत. त्यानंतर आम्ही मिलिटरी बससाठी एक वादन करतो सीएमई मध्ये, कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग मध्ये.
तर असं अ, खूप एक्सायटिंग गोष्टी आहेत. शेवटच्या दिवशी आम्ही कुठे असणार आहोत ते आम्ही इतक्यात रिव्हील करू शकत नाही अनफॉर्च्युनेटली, पण अ, ते साधारण गणेशोत्सव सुरू झाल्यावर आम्ही सांगू.
म्हणजे आम्हाला त्या इंस्टाग्राम अकाउंटला पाहायला मिळणार आहे.
<laughs> हो हो compulsory
तुम्ही कलावंताच्या इन्स्टाला फॉलो नक्की करा. म्हणजे मी पण थोडं मार्केटिंग करते, करायलाच लागेल.
compulsory please, thank you.
एकंदरीत आता बाप्पा येणार आहे, आपण दरवर्षी बाप्पांची खूप जास्त वाट बघत असतो, तर तू कशासाठी नेमकी बाप्पांची वाट बघत असतो?
Right
म्हणजे मला मोदक आवडतात, मी मोदकसाठी बघते, तुझं काय असतं?
right right मी खरं सांगू का, अं, आम्ही जर ही वाट बघतो ना, ती जी एनर्जी आम्हाला मिळते ना या प- दीड महिन्यात, ते प्रॅक्टिसमधनं भेटणाऱ्या लोकांमधनं, इथे आम्ही जेव्हा परफॉर्म करतो, लोक जेव्हा आम्हाला त्याच्यासाठी अजून मदत करतात, आमच्या बरोबर जॉईन होतात, ती जी एनर्जी आम्हाला पुढचं वर्षभर पुरते. आणि प्लस मला वाटतं असं कुठेतरी की गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळेच आम्हाला आमची सगळी कलेशी रिलेटेड प्रोजेक्ट्स पण आम्हाला मिळतात, त्याची सुरुवातही आम्ही त्याच्यात तशीच करतो. त्यामुळे मला वाटतं कुठेतरी त्या एनर्जीसाठी म्हणून आम्ही थांबलेलो असतो आणि ती एनर्जी हवी असते म्हणूनही आम्ही सगळं करतो.
कमाल. एक शेवटचा प्रश्न, अर्धांगिनी दिसत नाहीत, कुठे आहेत?
अर्धांगिनी अं, मुंबईत पावसामुळे अडकल्यात, त्यांना खूप यायचं होतं, पण आज पावसाने आपला असा जो दाखवला चापकाचा फटका, तो अं, त्यामुळे काहीच करता आलं नाही. मग अर्धांगिनी आता तिकडे त्यांचं दुःख जगजाहीर करत बसल्यात.
पण हा तुला मिस करतोय, मी सांगताय की सौरभ तुला खूप मिस करतोय.
Yes,
अं, एकदा शेवटचं म्हणजे एकदा अं, वादन आता सुरू झालं आहे आपलं, तुला वादनासाठी खूप खूप शुभेच्छा आणि I hope आम्हाला शेवटच्या दिवशी पण दरवर्षी सारखं भरदार वादन बघायला मिळेल.
thank you. हंड्रेड पर्सेंट दिसणार. आणि माझी अशी इच्छा आहे की तू आमच्याबरोबर कधीतरी मिरवणुकीत पण join, please.
yes yes, बिलकुल बिलकुल.
Thank you.